नमस्कार, मी गणेश आचवल, स्वामी कृपा क्रिएशन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण ज्या चित्रपटाच्या ट्रेलरची आम्ही सर्वच जण प्रतीक्षा करत होतो तो दशावतार, त्याचा ट्रेलर लॉन्च सिटी लाईट थिएटरमध्ये इथे झालेला आहे आणि या चित्रपटात प्रमुख भूमिका करणारी प्रियदर्शिनी आज इथे उपस्थित आहे. प्रियदर्शिनी, मला जाणून घ्यायचंय की एवढा मोठ्या कलाकारांची फौज, तुझी सगळी स्वप्न बहुतेक या एका चित्रपटात पूर्ण झाली असतील.
हो. माझ्या बकेट लिस्ट मधले अनेक टिकमार्क झालेले आहेत या सिनेमाच्या निमित्ताने. म्हणजे महेश मांजरेकरांसोबत काम करणे, दिलीप प्रभावळकरांबरोबर काम करणे, अ, भव्य सिनेमाचा भाग असणे, कोकणात सिनेमा करणे, अ, त्याच्यानंतर अ, विजय केंकरेंसोबत मी, म्हणजे ते माझे दिग्दर्शक आहेत नाटकाचे, तर त्यांच्यासोबत मी काम नाही केलंय कधी, तर त्यांच्यासोबत काम करणे.
हो.
अ, त्याचबरोबर सगळ्यात अजून एक स्पेशल म्हणजे सिद्धार्थ मेननसोबत काम करणे.
येस.
अ, अभिनय आणि मी पण असे कधी काम केलं, आम्ही खरं तर म्हटलं नाही पाहिजे की याच्यात आम्ही एकत्र काम केलं, कारण आमचं तसं काही एकत्र नाहीये, पण या निमित्ताने मैत्री झाली म्हणू शकतो.
बरोबर.
ए व्ही प्रफुल्लचंद्रच्या गाण्यावरती मला चित्रित व्हायची खूप इच्छा होती आणि त्याने म्युझिक दिलेल्या सिनेमात काम करायचं, तर ते पूर्ण झालं.
हं.
अ, गुरु ठाकूर यांनी फुलराणीचेही संवाद लिहिले होते आणि आता पुन्हा ते त्यांनी याचेही संवाद लिहिले, तर अ, ती एक पुनर्भेट आहे असं मी म्हणेन स्वप्नपूर्तीपेक्षा.
येस.
आणि त्याचबरोबर म्हणजे मला ही माणसं आधी माहीत नव्हती म्हणून, नाहीतर सुबोध बरोबर काम करणं हेही माझं एक स्वप्न असलंच असतं. तर ही सगळी स्वप्न या निमित्ताने पूर्ण होत आहेत. या सिनेमातले काही काही सीन्स जे मला आता सांगता येणार नाहीत, तेही माझे स्वप्नपूर्ती, हा त्याही माझ्या बकेट लिस्टमध्ये तशा पूर्ण झाल्या.
हं. बरोबर. बकेट लिस्टमध्ये होतं.
तर अशा अनेक गोष्टी अ, जुळून आल्या त्या सिनेमाच्या निमित्ताने. आणि अ, त्याचबरोबर मला वाटतं ह्याच दरम्यान मी ऑडिशन दिली होती मागच्या वर्षी या सिनेमाची.
बरं. दोन हजार चोवीस मध्ये.
चोवीस मध्ये अ, सप्टेंबरचाच महिना असेल, ऑक्टोबरमध्ये आमच्या मीटिंग झाल्या आणि नोव्हेंबर डिसेंबर पासून शूट सुरू झालं होतं.
हां. हां. हं. हं.
तर अ, बरोबर एका वर्षाने, म्हणजे आता मला ती तारीख आठवत नाहीये, नाहीतर अगदीच पुढे मागे असतील त्या तारखा, की ऑगस्टमध्येच मी ऑडिशन दिली होती आणि अ, तो दिवस मला आठवतोय.
हं. बरोबर.
आणि त्याच कास्टिंग डिरेक्टर बरोबर मी आता ट्रेलर लॉन्चला फोटो काढला.
वाह!
तर आमच्या नजरेत पण एक म्युच्युअल ॲडमायरेशन होतं की वा, आम्हाला वाटत होतं तू हा रोल करावास आणि फायनली आज तू इथे आहेस.
येस, येस. आहेस, खरंय.
तर अ, असं खूप छान आणि भारावून टाकणारा अनुभव आहे. आणि ट्रेलर बघून तर काय आपण सगळेच भारावून गेलो किंवा काटाच आला होता ट्रेलर बघून आणि दोनदा पाहूनही मन भरलं नाहीये.
सगळेच भारावले, प्रश्नच नाही. खरंय.
तर मी घरी जाऊन पण आता पुन्हा पुन्हा तो बघेन असं वाटतंय.
<laughs> हो, निश्चितपणे. म्हणजे ट्रेलर तर आम्ही बघितलाच आहे, पण आपण प्रेक्षकांनाही सांगूया, प्रेक्षकांना आवाहन कर की सिनेमा बघा.
नक्कीच, की बारा सप्टेंबरला एक खूप भव्य आणि सुंदर सिनेमा भेटीला येतोय. दर प्रदर दर प्रमोशनला मी हेच म्हणणार असते की या या तारखेला सिनेमा येतोय, या या तारखेला तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा.
<chuckles>
पण मला पहिल्यांदा असं वाटतंय की मला आवाहन करण्याची गरज नाहीये.
बरोबर.
खरं तर हे सांगायची गरज आहे की लवकर तिकीटं काढा, हाऊसफुल होणार आहे, तिकीटं मिळणार नाहीत आणि पुन्हा पुन्हा बघावासा वाटेल असा चित्रपट आहे.
क्या बात!
त्यामुळे तयारीत राहा. बारा सप्टेंबर पासून थिएटरमध्ये वादळ येणार आहे दशावतार नावाचं. तर बी प्रिपेअर्ड आणि don't miss it out.
Yes. आणि आपण प्रियदर्शिनीला शुभेच्छा देऊया आणि भरपूर प्रतिसाद चित्रपटाला लाभो ही सदिच्छा. स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.